नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, डॉक्टर डे निमित्त आज आपण पॅथॉलॉजी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे सर यांच्याकडे आपण आलेलो आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सीतमजी.
आज डॉक्टर डे निमित्त सचिन इंगळे सर आपल्या सोबत आहेत. डॉक्टर डे निमित्त आम्ही असा विचार केला की बाबा डॉक्टर डेच्या शुभेच्छा तर आपण देतोच देतो, पण डॉक्टर आणि रुग्ण यांच्या नात्यात एक वेगळ्या पद्धतीचा बदल होत आहे आणि तो बदल कसा असला पाहिजे किंवा डॉक्टर आणि रुग्णांचं नातं कसं असलं पाहिजे याबद्दल सरांनी मार्गदर्शन करावं.
सीतमजी, आज जो डॉक्टर्स डे आहे, आज एक जुलै आहे. हा डॉक्टर्स डे आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बिधानचंद्र रॉय म्हणून आमचे एक वरिष्ठ इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर होते, जे की कोलकातामध्ये राहायचे आणि त्यांची समर्पित अशी रुग्णसेवा होती आणि पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांचा जन्मदिवस आणि मृत्युदिन हा एक जुलै आहे. त्या अनुषंगाने संबंध भारतभर त्यांची आठवण, त्यांच्या समर्पित रुग्णसेवेविषयी आदरांजली, त्यांच्या कार्याचा ठसा कायम चांगल्या तरुण पिढीच्या डॉक्टरांमध्ये स्मरणात राहावा म्हणून आपण भारतभर शासन स्तरावर, इंडियन मेडिकल असोसिएशन स्तरावर किंवा वै इतर वैद्यकीय संघटनेच्या स्तरावर हा डॉक्टर दिन उत्साहात साजरा केला जातो. मग डॉक्टर असो, डॉक्टरांच्या संदर्भात असणारे कर्मचारी असो, तुमच्यासारखे पत्रकार, सुजा सुजाण नागरिक असो, हे सर्वजण या उत्सवामध्ये सहभागी होतात आणि आपल्याशी ज्या डॉक्टरांनी समर्पितपणे सेवा केली आहे अशा डॉक्टरांशी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी जनतासुद्धा आता घेत आहे. त्यामुळे या डॉक्टर्स डेला विशेष महत्त्व आहे.
अच्छा, पण आता काळाच्या ओघामध्ये आणि कोरोनाच्या नंतर डॉक्टर आणि रुग्ण याच्यात एक दरी निर्माण होत चालली असं वाटतंय आहे. मग हे दरी का निर्माण होते किंवा डॉक्टरांकडे लोक असं का वेगळ्या एकीकडे देव मानतात आणि दुसरीकडे त्यांच्यात ती तफावत निर्माण होते, हे काय आहे नेमकं कारण?
हे पहा सीतमजी, डॉक्टर हा देव नाही, तो एक माणूसच आहे. तो एक प्रोफेशनल आहे. त्याला त्यानं ज्ञानार्जन केलं आहे. तुमचं ट्रीटमेंट, तुमचं रोगनिदान करण्यासाठी त्यांनी सात आठ वर्ष, दहा वर्ष त्याची आयुष्याची खर्च करून त्यांनी ज्ञानार्जन केलेलं आहे. त्याच्यासाठी तो अहोरात्र कष्ट करून ती डिग्री, पदवी किंवा सुपर स्पेशालिटी डिग्री घेतो. त्याच्यासाठी खर्चही तितकाच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये तो दवाखाना टाकतो, नवीन सेटअप टाकतो, त्याला इतका खर्च, इन्व्हेस्टमेंट असते. अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट करून त्याला समाजाची सेवा करणे. मग अशा वेळी काय होतं की एखादा रुग्ण असतो, एक वन पर्सेंट केसमध्ये असं होतं की एखादा रुग्ण म्हणतो की इथे मला त्रास झाला, तिथे झाला. नव्याण्णव टक्के सर्व व्यवस्थित सुरळीत चालू असतं. पण एखाद्या घटनेमुळे असं होतं की डॉक्टर आणि पेशंटच्या संबंधामध्ये थोडी दरी निर्माण झाली का किंवा दुरावा निर्माण झाला का, परंतु तशा प्रकारचं चित्र मला तर काही दिसत नाही, कारण डॉक्टर आणि रुग्णांची नाळ लातूरमध्ये, मराठवाड्यामध्ये चांगली जुळलेली आहे. लातूरमध्ये तर वातावरण सात्विक आहे, इथं तशा प्रकारच्या घटना घडलेल्या मला दिसत नाही. तरी पण तरुण पिढी, आमच्या क्षेत्रातली जी तरुण पिढी आहे, आता होऊ घातलेले डॉक्टर आहेत, त्यांना मी आवाहन करतो की आपण निष्काम कर्म करावे, निरपेक्ष सेवा करावी. अर्थार्जन हे आपोआप होत असते, काम केले की आपोआप बाकी सर्व गोष्टी होत राहतात. त्यामुळे त्यांनी कामाकडे लक्ष द्यावे, रुग्णांप्रती समर्पित भावना ठेवावी, त्यांची मनापासून सेवा करावी, तर एकदम मन लावून करावी, कुठल्याही प्रकारचं किंतु ठेवू नये. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना होणारच नाही आणि डॉक्टर आणि पेशंटचा दुरावा होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
सचिन सर यांचं वेगळेपण म्हणून सांगायचं झालं तर सचिन सरांनी वेगवेगळ्या नामांकित रिसर्च पेपर त्यांनी प्रकाशित केले, तर शंभराहून जास्त पेपर त्यांनी प्रकाशित केलेत आणि आता नुकतंच काही दिवसापूर्वी आंतरराष्ट्रीय फेलोशिपही त्यांना मिळाली आहे. त्या फेलोशिप संदर्भात हे आम्हाला थोडंसं सांगावं सर.
हे पहा सीतमजी, मी दोन हजार सहामध्ये लातूरमध्ये आलो. त्या काळामध्ये इथे पॅथॉलॉजी म्हणजे काय, रोगनिदान शाखा म्हणजे काय, तर असं होतं की रक्तलघवी तपासणे म्हणजे पॅथॉलॉजिस्ट, किंवा तो तंत्रज्ञ करतो आणि तो असतो की नाही हे समाजाला माहीत नव्हते, अनभिज्ञ होते. पॅथॉलॉजिस्ट हा डॉक्टर असतो, एम बी बी एस नंतर तो तीन वर्ष डिग्री करतो, post graduate degree M D pathology किंवा डी सी पी किंवा डिप्लोमा इन पॅथॉलॉजी अशा प्रकारच्या कोर्स तो करतो आणि मग रुग्णांच्या सेवेत हजर होतो. हे सामान्य लोकांमध्ये अवेअरनेस नव्हता. आता तशा प्रकारचा अवेअरनेस आला आहे. लोकांना माहिती आहे की ही शाखा डायग्नोस्टिक मेडिसिन आहे, रोगनिदान करते, त्यांच्या रोगनिदानावरच पुढची ट्रीटमेंट ठरते. हे सामान्य लोकांपर्यंत आता रुजू लागले ही भावना. मग मी दोन हजार सातमध्ये आल्यानंतर माझं स्वतःचं सेंटर सुरू केलं. त्याद्वारे मी आदर्श कॉलनी येथे सिद्धेश्वर पॅथॉलॉजीची स्थापना केली आणि येथे गोरगरीब रुग्ण असो, कुठल्याही स्तराचा असो, कुठल्याही गटाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, माझ्या लॅबमध्ये आलेल्या रुग्णाला मी कधीही त्यांना निराश होऊ दिलं नाही. कुठल्याही प्रकारच्या अर्थार्जनाचे व्यावसायिकता मी माझ्या व्यवसायामध्ये न आणता त्यांचे रो रोगनिदान मन लावून करत गेलो आणि त्यातून मग माझे वेगवेगळे शोध मी लावले आणि ते शोध आंतरराष्ट्रीय नियतकालिकामध्ये आम्ही पाठवले. अमेरिका असो, इंग्लंड असो, जर्मनी असो, पबमेड लायब्ररीमधील नियतकालिकं, ते जे वैद्यकीय क्षेत्रात पबमेड लायब्ररी म्हणजे ज जगातली सर्वात मोठी लायब्ररी, त्याच्यामध्ये आर्टिकल पब्लिश होणे म्हणजे एक सन्मान असतो. तशा पबमेड लायब्ररीमध्ये मी शंभर रिसर्च पेपर पब्लिश केले आणि हे सर्व घडलं प्रामाणिक रुग्णसेवेतून, ह्या सेंटरमधून घडलं. एक केस आली चांगली रेअर, मी पाठवून द्यायचो, सीतमजी such case is occurred in my lab, we are interested to publish in international journal, असं मी त्या इंटरनॅशनल एडिटरला पत्र द्यायचो. लगेच्या लगे मला रिस्पॉन्स यायचा, doctor your work is excellent, your case is accepted, your research is valuable for international community, अशा प्रकारचे मला मेल यायचे. इतकं मोटिवेशन द्यायचे की मग ते करतच राहिलो मी. एक केलं, एकचे दहा केले, दहाचे शंभर केले. नंतर मग मीच संपादक झालो. नंतर माझे काही पुस्तकं आले कॅन्सर रिसर्चवर, ब्रेस्ट कॅन्सरवर.
मग त्याच्यामुळे आपोआपच त्याच्यात इंटरेस्ट आला. मग हे करत असताना अर्थार्जन ही गोष्ट मी पाहिलीच नाही, ते आपोआप घडत गेलं. बाकीच्या गोष्टी माझ्या मागे आपोआप आल्या आणि प्रॅक्टिकली मला थोडा त्रास झाला. अशा गोष्टी करण्यासाठी वेळ लागतो, पण तेवढा संयम मी ठेवला. आणि त्यातूनच मग हे फेलोशिप किंवा इंडियन मेडिकल असोसिएशन हेडक्वार्टरने मला चार पाच नॅशनल अवॉर्डनी गौरवलं दिल्ली येथे बोलवून. पहिल्यांदा मला त्यांनी professor Indian Medical Association headquarters केंद्रीय आरोग्यमंत्री श्री मनसुखजी मांडवीय यांच्या हस्ते सत्कार केला. दुसऱ्यांदा मला प्रयागराज उत्तर प्रदेश येथे नॅशनल कॉन्फरन्समध्ये doctor P C Bhatla dedicated अवॉर्डनी मला सन्मानित केलं.
अच्छा.
गेल्या वर्षी मला इंडियन मेडिकल असोसिएशनने परत हैदराबाद येथे आत्ता डिसेंबरमध्ये नॅशनल अकॅडमिक एक्सलन्स आणि नॅशनल प्रेसिडेंट ॲप्रिसिएशन अवॉर्डनी सन्मानित केलं.
हम्म.
कारण चांगलं काम केलं की दखल होते.
आणि नुकतीच आता फेलोशिप मिळाली, ती कुठली मिळाली आहे?
फेलोशिप जी आहे हे सर्व कार्य करताना हा लेखाजोखा आता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचला.
हम्म.
मग त्या दृष्टीने तिथूनही मला एक इन्व्हिटेशन आलं की Doctor Ingale, you should apply for the Commonwealth Medical Association fellowship, international fellowship, you are deserving for that same. तसं म्हणल्यानंतर मग मी पत्र पाठवलं. लागलीच मला तीन दिवसामध्ये पत्र आलं, Doctor Ingale, you are selected for this fellowship and you are deserving, तुम्ही पात्र आहात, तुमचं कार्य सन्मानजनक आहे आणि कॉमनवेल्थ मेडिकल असोसिएशन लंडन ही अतिशय उत्साही आहे तुम्हाला हे फेलोशिप देण्यासाठी. तुम्ही इतक्या छोट्या गावामधून एवढं काम गाव पातळीवरून इंटरनॅशनल लेवलला काम करू शकता, तर तुम्हाला ही फेलोशिप मिळाली पाहिजे. त्या फेलोशिपचं नाव आहे Fellow in Commonwealth Medical Association, म्हणजे एफ सी एम ए नावाची डिग्री मला त्यांनी दिली. मग कामाची पावती कुठेही मिळते सीतमजी. त्यामुळे फक्त डॉक्टर होणे आणि अर्थार्जन करणे असं काही नाही. आपण निष्काम कर्म केलं की बाकीच्या गोष्टी हे आपोआप घडतात, हा माझा विश्वास आहे आणि देवावरही माझा विश्वास आहे आणि माझ्या कर्मावर. त्यामुळे मला हे घडत गेलं आणि मी कधीच विचार नाही केला काय व्हायला आणि काय नाही.
डॉक्टर डेच्या तुम्हालाही शुभेच्छा सर, आणि सर्व डॉक्टर बंधू भगिनींना पण आमच्या माझं लातूर परिवारच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.